नमो शेतकरी योजनेबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर नमो शेतकऱ्याचा सहावा हप्ता उद्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर आचारसंहितेमुळे आधीच्याचे जे काही पैसे आहेत ते जमा होणार आहेत. जसे की लाडकी बहीण योजनेचे जे काही ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे दोन्ही हप्ते एकत्र जमा झालेले आहे. तर त्या पाठोपाठच आता नमोचा सुद्धा सहावा हप्ता उद्यापासून बँक खात्यात जमा होईल. तर त्यामध्ये या जिल्ह्यांचा समावेश आहे. कोणत्या नागरिकांना याचा जो काही लाभ आहे ते मिळणार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला तुमचा क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचा आहे. तर इथं तुम्हाला नमो शेतकरी योजना असं तुम्हाला टाकायचं आहे. तर ज्या शेतकऱ्यांना पी एमचा अठरावा हप्ता त्याचप्रमाणे नमोचा पाचवा हप्ता जर तुमच्या बँक खात्यात जर जमा झालेला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचप्रमाणे कोणते शेतकरी पात्र ठरलेले आहेत व कोणत्या शेतकऱ्यांना व यादी कशा प्रकारे चेक करायची की तुम्हाला याचे जे काही पैसे आहेत ते जमा होतील की नाही होतील, तर आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती पाहणार आहे. तर इथं पी एम किसान त्याचप्रमाणे इथं नमो शेतकरीचे जे काही सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात चार हजार रुपये जमा झालेले आहेत. त्या पाठोपाठच आता नमोचा जे काही सहावा हप्ता आहे ते डी बी टीच्या माध्यमातून आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर तुम्हाला इथं कशा प्रकारे कोणत्या खात्यामध्ये तुमचे पैसे जमा झालेले आहेत ते पाहण्यासाठी बेनिफिशरी स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता दोन प्रकारे तुम्ही चेक करू शकता की तुमचे जे काही पैसे आहेत ते पी एम किसान व नमोचे कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत ते सुद्धा पाहणार आहे. लाईव्ह व्हिडिओ जे आपण पाहणार आहे. आता सर्वात पहिले तुम्हाला इथं रजिस्ट्रेशन नंबर, तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबरच्या थ्रूसुद्धा तुम्ही चे चेक करू शकता. जर तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबरच्या थ्रू चेक करता येत नसेल तर तुम्हाला इथं मोबाईल नंबरचं सुद्धा ऑप्शन दिलेला आहे. मोबाईल नंबर तिथं टाकायचा आहे. कॅप्चा तुम्ही ज्या इथून रिफ्रेश करू शकता. तर इथं कॅप्चा जे आहे जसेच्या तसा तुम्हाला इथं कॅप्चा जे टाकायचं आहे. तर इथं आपण कॅप्चा जे आहे टाकून घेऊया. त्यानंतर जर तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर काढायचा असेल तर पी एम किसानच्या पोर्टलवरून तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर काढायचा आहे. तर ते कशा प्रकारे काढायचं आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर इथं आता मोबाईल नंबर टाकून त्यानंतर get mobile O T P या ऑप्शनवरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही तर बघू शकता जे काही ओ टी पी जे आहे इथं सेंड झालेलं आहे. तर O T P has been send at mobile number, जे काही आपला मोबाईल नंबर आहे ते इथं दाखवेल. ओके ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर जे काही ओ टी पी आपल्याला इथं आलेला आहे तर इथं आपण ओ टी पी जे आहे इथं कॉपी आणि पेस्ट इथं करून घ्यायचं आहे. टाकल्यानंतर इथं गेट डाटा म्हणून एक तुम्हाला एक ऑप्शन दिसेल. या ऑप्शनवरती आता आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं जे एरर येत आहे तर पुन्हा जे आहे प्रोसेस तुम्हाला करायची आहे. तर साईडचा थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळे जे आहे ते तुम्हाला तिथून जे काय बॅक येईल तर तुम्ही ज्या पुन्हा ज्या ट्राय करायचं आहे तर तिथून तुम्ही तुमचा जे काही नंबर टाकल्यानंतर तुम्ही तुम्हाला तुमचं जे काही स्टेटस आहे ते तिथून शो करेल की तुम्ही जे आहे ते तुमचे जे जे काही हप्ता आहे ते इन्स्टॉलमेंट आहे ते कोणत्या खात्यामध्ये जमा झालेलं आहे. तर यादी पाहण्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला पी एम किसानच्या पोर्टलवरती यायचं आहे. जे की पी एम किसानचे पात्र शेतकरी आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांना नमोचा सुद्धा सहावा हप्ता त्यांच्या बँक खात्यात जमा होईल. तर पी एम किसान टाकल्यानंतर इथं जे काही पाच ऑक्टोंबरला सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जे काही चार हजार रुपये जमा झालेले आहेत.
तर पी एम किसानचा अठरावा हप्ता आणि नमोचा जो काही पाचवा हप्ता आहे त्या प्र त्याचनंतर इथं तु जो जर तुम्हाला स्टेटस चेक करायचं असेल किंवा तुमचा रजिस्ट्रेशन नंबर काढायचा असेल तर यावरती ज्या क्लिक करून तुम्ही तुमचा रजिस्ट्रेशन नंबर काढू शकता. तर इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकून तुम्ही तुमचा registration number O T P टाकल्यानंतर काढू शकता. तर यादी पाहायची आहे आपल्याला, तर इथं खाली यायचं आहे, बेनिफिशरी स्टेटस या ऑप्शनवरती आता आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं आपलं जे काही स्टेट आहे इथं स्टेट सिलेक्ट करून घ्या. तर आता या जिल्ह्यात याचे जे काही पैसे आहेत तिथं जमा होणार आहेत. तर त्यामध्ये यवतमाळ आहे, वाशिम आहे, वर्धा, ठाणे, सोलापूर, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, रत्नागिरी, रायगड, पुणे, परभणी, पालघर, उस्मानाबाद, नाशिक, नंदुरबार, नांदेड, नागपूर, मुंबई, लातूर, कोल्हापूर, जालना, जळगाव, हिंगोली, गोंदिया, गडचिरोली, धुळे, चंद्रपूर, बुलढाणा, भंडारा, बुल बीड, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, अकोला, अहमदनगर. तर डेमोसाठी एखादा जिल्हा आपण जे आहे सिलेक्ट करून घेऊया. त्यामधले जे काही जिल्हे आहेत त्यामधले तालुके तुम्हाला दिसेल, एखादा तालुकासुद्धा सिलेक्ट करून घेऊया. त्या एरियामधला एखादा गाव आपण सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तुमचं जे काही गावाचं नाव आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. गेट रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता जे काही पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात त्याचे जे काही हप्ता इथं जमा होणार आहेत. त्याचप्रमाणे इथे वीस नंबरला बघू शकता, याच्यासमोर जे जेंडर म्हणजे मेल या फिमेल दाखवत नाही, तर असे शेतकरी यापासून वंचित राहणार आहेत. तर या शेतकऱ्यांना ई के वाय सी व डी बी टी लिंक नसल्यामुळे यांना याचा जो काही लाभ आहे तिथं मिळणार नाही. तर यामध्ये भरपूर शेतकऱ्यांचा समावेश आहे. सतरा नंबरला पण याचं नाही आहे. त्यानंतर अशा प्रकारे तुम्ही चेक करून घ्या तुमच्या नावासमोर काय दिसत आहे. चाळीस नंबरला सुद्धा नाही आहे, चौवेचाळीस नंबरला सुद्धा नाही आहे. तर या गावामधले जे काही शेतकरी आहे यामध्ये अपात्र ठरलेले आहेत व अशा शेतकऱ्यांना याचे जे काही पैसे आहेत तिथं मिळणार नाही. तरीसुद्धा तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हचा हप्ता जर मिळत नसेल तर नवीन नोंदणी कशा प्रकारे करायची आहे. तर पी एम किसानचे जर हप्ते तुम्हाला जर मिळवायचे असेल, जे काही उर्वरित राहिलेले आहेत तर ते जर तुम्हाला मिळालेले नसेल तर तुम्हाला काय करायला पाहिजे जेणेकरून याचे सर्व पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होतील. यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T information tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. Thank you.